सगळ्यात महत्त्वाचं, गिरणी कामगारांना आनंद वाटेल, त्यांच्या कुटुंबांना आनंद वाटेल अशा पद्धतीचा निर्णय आज बैठकीमध्ये झाला. तो म्हणजे मुंबई आणि मुंबईच्या लगत ज्या ज्या ठिकाणी जागा आहेत तिथं गिरणी कामगारांना घरं देण्याचा निर्णय आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जिथे एस आर एचे प्रकल्प चालू आहेत मुंबईमध्ये, त्या एस आर एच्या प्रकल्पामध्ये देखील काही कोटा हा गिरणी कामगारांसाठी ठेवावा, हा देखील निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला आहे. आणि शेवटचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला आहे की जी गिरणी कामगारांची एक मागणी आहे मिठागराच्या संदर्भातली, तो देखील प्रस्ताव सकारात्मक शासनाकडनं केंद्र शासनाला पाठवण्याचा आज निर्णय झाला आहे. त्याच्यामुळं काही लोकांनी गिरणी कामगारांच्या आंदोलनामध्ये जाऊन राजकारण करण्याचा प्रयत्न केला, परंतु महायुतीच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री devendra fadanvis आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आज गिरणी कामगारांना न्याय देण्याची भूमिका बैठकीमध्ये घेतलेली आहे. आणि म्हणून आपल्या सदनाच्या मार्फत, आपल्या मार्फत महाराष्ट्रातल्या तमाम गिरणी कामगारांना आजच्या बैठकीचा निर्णय कळावा म्हणून या ठिकाणी मी निवेदन केलेलं आहे.
अर्धा तास चर्चा उद्या झाल्यावर तुम्हाला संधी देतो. सहा नंबर सुधीर भाऊ.
हो,
नाही, सुधीर भाऊ आपणच बोला, अर्धा तास चर्चा
अरे माझ्यानंतर मी देतो, मग अध्यक्षांनी दिली पाहिजे.
नाही का? मंत्री महोदय एक मिनिट, एक मिनिट, महेश महेश शेठ एक मिनिट, ही विषय अर्धा तास चर्चा तर पूर्ण होऊ द्या.
हा, माझा दोन मिनिटाचा नाही, माझा मोठा आहे, थोडा महत्वाचा आहे. अध्यक्ष महाराज, मी महाराष्ट्र विधानसभा नियम चौऱ्याण्णव अन्वये एका महत्त्वाच्या अर्धा तास चर्चेच्या माध्यमातून शासनाचं व माननीय मंत्री महोदयांचं लक्ष वेधू इच्छितो.
उत्तर देणार आहेत का विचारा. भाऊ
खरं तर महाराष्ट्र, भोये साहेब, इथे काही गडबड करायची आहे का?
भाऊ ते ग्रामविकासकड ही आपल्या अर्धा तासाची चर्चा आता व्हॉट्सअपवर पत्र आलंय म्हणते.
ग्रामविकास कशाचा साहेब? असं आहे, ही चर्चा दाबण्याचा प्रयत्न करू नका, कारण मला याच्यात लक्षात आलं की पहिल्यांदा लोक म्हणायचं ना, मेरे हात बहुत दूर है, हा म्हणतो मेरी तिजोरी इतनी भरी है की मैं किसी को भी खरीद सकता. त्याच्यावरची अर्धा, मग तुम्ही आणा मंत्र्यांना बोलवा. हे अशी कारणं सांगून अर्धा तास थांबवता येणार नाही. आणि भोये साहेब, तुम्ही असं करू नका.
कुणाकडे आहे? ग्रामविकासकडे.
ग्रामविकासकडे कशी राहणार आहे हो?
मंत्री महोदय, मंत्री महोदय
माझी आपल्याला विनंती अशी आहे की सकाळीच उद्योग विभागाकडनं ही जी अर्धा तास चर्चा आहे ही ग्रामविकासकडे ट्रान्सफर करण्याचा आम्ही निर्णय घेतला.
कागद आणायचा, थांबवायचा प्रयत्न करायचा, प्रश्न आहे.
आज सुधीर भाऊंची आता ही अर्धा तास चर्चा चालू असताना ग्रामविकास मंत्री इथं असले पाहिजेत.
आणि uddhav thakre उत्तर द्यायला तयार झाले सामूहिक जबाबदारी म्हणून. मुख्यमंत्री महोदयांच्या विभागाचं उत्तर देतात ना शंभूराजे, हे भोये साहेब कुठून आले मधात? तुमचं नाव आता भोये करून चालू केलं पाहिजे.
येणार आहे उत्तर? सुधीर भाऊ आपण चालू करा, घ्या
हा, मधातच काहीतरी कागद काढता आणि मग बोलायला जाऊ नका बरं.
घ्या सुधीर भाऊ.
तुम्ही हे दाबायचे प्रयत्न कराल ना, तुम्ही जेवढा दाबाल तेवढा उंच येईल.
अध्यक्ष महाराज, एका महत्त्वाच्या विषयावर मी अर्धा तास चर्चा उपस्थित करण्यासाठी अध्यक्ष महाराज मी इथं उभा आहे. अध्यक्ष महाराज, ज्या विषयाची मी अर्धा तास चर्चा उपस्थित करतोय, थोडं इतिहासात गेलं पाहिजे. ही जी Aurobindo realty and infrastructure company आहे, ही कोणाची आहे? तर हैदराबादचे एक शरद रेड्डी नावाचे व्यक्ती आहे, जे दिल्लीच्या दारूच्या अध्यक्ष महाराज जे दारूचं रॅकेट झालं होतं त्याच्यामध्ये अडीच वर्ष जेलमध्ये होते. ईडीने यांना अटक केली होती. अध्यक्ष महाराज, यांनी एक कोळसा खाण ही आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये घेतली. ठीक आहे, संविधानात अधिकार आहे आणि या अधिकारामध्ये कोणीही कोणतीही खाण कुठेही देशामध्ये जास्तीत जास्त बोली लावून विकत घेऊ शकतो किंवा ती चालवायला तीस वर्षाच्या लीजमध्ये घेऊ शकतो, संविधानाच्या तरतुदीत आहे. पण त्याच संविधानात जेव्हा तुम्ही एखादी माइन्स घेता, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेता, त्या शेतकऱ्यांना उचित मोबदला व संविधानाच्या तरतुदीनुसार आर आर पॉलिसीनुसार त्याची अंमलबजावणी केली पाहिजे, हे त्याच संविधानात आहे. असं एकतर्फी हा अध्यक्ष महाराज नवीन जिहाद सुरू होऊ शकत नाही पैसे कमवण्याचा. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, उद्योगमंत्री महोदय, हे कधी लक्षात आलं जेव्हा एक माजी सैनिक, आम्ही एकीकडे तिरंगा यात्रा काढत होतो, जेव्हा ही घटना झाली, आपण मिशन सिंदूर सुरू केलं, विश्वगौरव देशगौरव माननीय प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलं की सैनिक तो माजी असेल की देशाच्या सीमेची सुरक्षा करणारा असेल, सर्वांनी त्याला सॅल्यूट केलं पाहिजे. आणि आमचं दुर्दैव आहे देशात कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत की या माईन्सच्या समोर एक माजी सैनिक ज्यांनी देशासाठी आपलं जीवनातले अनमोल क्षण दिले, त्या माजी सैनिकाला उपोषणाला बसावं लागलं. आणि दुर्दैव माणुसकी, अध्यक्ष महाराज आठ दिवस तो उपोषणाला बसलाय. मागण्या काय शेतकऱ्यांसाठी, मागण्या काय माजी सैनिकांसाठी. अध्यक्ष महाराज, त्याला उपोषण मंडपाला या राक्षसी बेश्रम या नॉटी अरविंदो वाघेनी, ज्याला पैशाचा माज आहे, जास्त पैसा तिजोरीत झाला आहे, आणि अध्यक्ष महाराज लाईट कनेक्शन घेऊ नाही दिलं, अंधारात बसवलं. आठ दिवस एक माजी सैनिक.
का तर राग येतो अध्यक्ष महाराज, पण कायद्यात तरतूद नाही आहे. असं वाटलं की मी स्वतः दोन हजार चौदाला वनमंत्री झालो, तिथून एकशे बाराचे सहाशे वाघ केले, असं वाटलं की याला वाघासमोर नेऊन टाकलं पाहिजे या उद्योगपतीला. अध्यक्ष महाराज, अशा पद्धतीचं कृत्य आहे का माजी सैनिकासोबत? माननीय मंत्री महोदय, हे स्टॅम्प पेपर मी तुम्हाला देतो, एक एक वाचतो कागद तुम्हाला देतो. खरं तर मला विश्वास आहे की तुम्ही रत्नागिरीचे रत्न आहात. आणि उदयजी, तुम्ही नाही, उदय नावात आहे आणि रत्नागिरीचे रत्न आहे. तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही आता स्पेसिफिक जे मी प्रश्न उपस्थित करीन त्याचे स्पेसिफिक उत्तर द्यावं. तुमच्याबद्दल आमच्या मनात नेहमी प्रेम राहिलं आहे आणि तुमच्या कामाचं कौतुक करणारं लेखी पत्र सुद्धा मी तुम्हाला दिलं होतं. पुन्हा अजून एकदा पत्र देण्याची माझी इच्छा आहे, फक्त तुमच्या मनात काय तेवढं उत्तरात सांगावं. अध्यक्ष महाराज, मी पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर देतो माननीय मंत्री महोदयांना. अध्यक्ष महाराज, या स्टॅम्प पेपरवर पालकमंत्री महोदयांनी बैठक घेतली. या स्टॅम्प पेपरवर लिहिलं आहे, Doctor Ashok Uike, honourable minister for tribal development and guardian minister, बावीस फरवरी दोन हजार पंचवीस दुपारी साडेबारा वाजता. काय लिहून दिलं स्टॅम्प पेपरवर अध्यक्ष महाराज, की दर महिन्याला आम्ही एकशे पंचवीस एकर जमीन ही शेतकऱ्यांची टप्प्याटप्प्याने आम्ही घेऊ, एक एकर नाही. आता तुम्ही तर तुकडाबंदी सुद्धा कायदा काढला, एक हजार फूट नाही, एक फूट सुद्धा जमीन घेतली नाही. हे माननीय मंत्री महोदयांना मी स्टॅम्प पेपर निश्चितपणे वाचायला देऊ. अध्यक्ष महाराज, किती मज मस्ती असावी, असं वाटतं की रावणाने सुद्धा याच्याकडे पाहून म्हणावं की रिश्ते में मेरा बाप लगता है, एवढा अहंकार. हे सरकारचे अध्यक्ष महाराज हे पत्र देतो कागद. अध्यक्ष महाराज, ग्रामपंचायतनी एक ठराव दिला. ठरावात सांगितलं ग्रामपंचायतीने आम्ही रस्त्याची एनओसी देतो, पण एनओसी देताना मौजा बेलोरा गावाचे पुनर्वसन, शेतकऱ्यांच्या शेत शेत जमिनीचा उचित मोबदला, प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या, एवढ्या अटी व शर्ती पूर्ण केल्यानंतरच अध्यक्ष महाराज हा रस्ता तुम्हाला खचवता येईल, तोडता येईल. स्पष्ट आदेश अध्यक्ष महाराज. याला अनुलक्षून मग जिल्हा परिषदनी त्यांना पत्र दिलं की हा रस्ता जो तुमचा पाचशे मीटरचा काढता येणार नाही, जर तुम्ही जोपर्यंत ही ना हरकत त्याच अटीवर दिल्या जात आहे की ग्रामपंचायतनी ज्या अटी टाकल्या त्या अटी पूर्ण केल्याशिवाय तुम्ही रस्ता खोदू नका. अध्यक्ष महाराज, त्यानंतर जिल्हा परिषदची सभा झाली, त्यामध्ये स्पष्टपणे दिलं हे खोदू नका. बरं, इथंच नाही, सरकारच्या विभागाने उपविभागीय अधिकाऱ्यांनी पत्र दिलं की तुम्ही हे खोदकाम त्वरित बंद करा. नाही केलं खोदकाम बंद. म्हणजे महाराष्ट्र सरकार हे अध्यक्ष महाराज, असं लेचपेचं सरकार आहे का? महाराष्ट्रामध्ये काही कायदे का कानून आहे की नाही? त्यांना रस्ता थांबवण्याचा आदेश दिल्यावरही त्यांनी रस्ता थांबवला नाही, रस्ता खोदला, खोदून टाकला, गावकऱ्यांचं जीवन असह्य केलं. तर माझी मागणी माननीय मंत्री महोदयांना आहे की जोपर्यंत हा या माइन्स मालकाकडून हे साऱ्या अटी पूर्ण होत नाही तोपर्यंत हा रस्ता जसाच्या तसा पूर्ववत करावा. अध्यक्ष महाराज, दुसरा मुद्दा जो मी लेखी स्वरूपात देतो, याच्यामध्ये उपविभागीय जलसंधारण विभागाने पत्र दिलं अध्यक्ष महाराज की यांनी नागा, या राज्यात काही कायदे नियम आहे ना, एखादा नागा तुम्हाला बंद करायचा असेल तर परवानगी घ्यावी लागते. याला तर असं वाटतंय की हा एका निर्जन बेटावर आहे आणि याच्या बापाचा मार्ग आहे. अध्यक्ष महाराज, नागा बंद केला, पण पाण्याचा प्रवाह तर बंद केला अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी घाणेरडं पाणी टाकायला लागलं पुढच्या भागात. परिणाम काय झाला? लोकांना तुम्ही बघाल तर ते पाणी डांबराच्या रूपामध्ये गेलं, त्यांच्या बोरिंगमध्ये घाणेरडं पाणी गेलं, शेतात पाणी गेलं. आणि आमचं सरकार, इथं आम्ही एवढे फोटो लावले आहे, काही संविधानाची धज्जिया उडवणार आहे, एखादा धनाढ्य आहे म्हणून त्याला सूट अध्यक्ष महाराज होता कामा नये. अध्यक्ष महाराज, अजून एक मोठं पाप केलं. पुढच्या जन्मी तर हा कोणत्या देशात कसा जन्म घेईल माहीत नाही. एक भंगाराम मंदिर होतं, तहसील कार्यालयामध्ये सन्माननीय आमदार करण देवतळे मी आम्ही बैठक घेतली. हे इथं अध्यक्ष महाराज तहसील कार्यालयामध्ये मिनिट्स आहे. बदमाश किती पहा. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत या जमिनी आम्ही विकत घेत नाही तोपर्यंत हे मंदिर तोडणार नाही. लेखी अध्यक्ष महाराज मान्य केलं. त्यांचा एक लक्ष्मणराव प्रोजेक्ट हेड होता, त्यांनी मान्य केलं की आम्ही हे मंदिर तोडणार नाही. पण अध्यक्ष महाराज मंदिर तोडून टाकलं. मग त्याच्यावर फौजदारी गुन्हा तुम्ही दाखल करणार नाही. अध्यक्ष महाराज, आमचं सरकार काही शिखंडी सरकार नाही आहे. आमचं तीन पक्षाचं असू शकतं, पण अध्यक्ष महाराज अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते मंदिर तोडून टाकलं. शेवटी आम्ही फौजदारी गुन्हा दाखल केला, एफ I आरची कॉपी जोडली आहे आणि आता तिथं कच्चं एक मंदिर उभं केलं. म्हणजे बाबराची अवलाद हे काय आमचं मंदिरही तोडायला लागले का? तहसीलदार एस डी ओच्या समोर अध्यक्ष महाराज या ठिकाणी ही मान्यता दिली आहे. हेही कागद माननीय मंत्री महोदयांना देतो आणि मंत्री महोदय कागद जास्त आहे, तुम्ही वाचू नाही शकले तरी तुमचे सहकारी पी ए, मग ते पी एस दिला नाही आहे पण पी ए दिला आहे तर कमीत कमी पी ए कडून वाचून घेतलं पाहिजे. पी एस आला की यायचं आहे तेही सांगा. हा, पाठीवर आहे, ठीक आहे, येऊ द्या. अध्यक्ष महाराज, भूसंपादन करताना भूसंपादन कार्यालयाची स्थापना करावी लागते, नाही केली. आणि एक एजंट नेमले, त्या एजंटनी जमीन घ्यायची. अध्यक्ष महाराज, एखाद्या प्रकल्पाला भूसंपादन करायचं असेल तर त्या कंपनीनी भूसंपादन कायद्याच्या चौकटीमध्ये भूसंपादन करण्याचं कार्यालय उघडलं पाहिजे. पण हा बी पी एल उद्योगपती, दिल्लीच्या लोकांना दारू पाजणारा, अडीच वर्ष जेलमध्ये राहणारा, जेलमध्ये जाऊनही सुधारला नाही, मग आता वाटते याची पुढची वाटचाल जेलमध्ये जायची दिसत आहे. अध्यक्ष महाराज, पुढचा मुद्दा काय केलं, हाही मी लेखी करार देतो. माजी सैनिकांच्या संस्थेला औरा इन्फ्रा या कंपनीनी सुरक्षा गार्डची अध्यक्ष महाराज काम दिलं. हे जिल्ह्याचे त्या भागातले सुरक्षा गार्ड होते, पण नंतर या कंपनीच्या लक्षात आलं की आसपासचे सुरक्षा गार्ड ठेवले. दोन हजार सव्वीस अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीस पर्यंत अध्यक्ष महाराज हे अग्रीमेंट आहे. दोन हजार सव्वीस पर्यंत अध्यक्ष महाराज अग्रीमेंट. यांनी काय केलं अध्यक्ष महाराज, त्या माजी सैनिकाची कंपनी काढून टाकली. पहिल्यांदा आमच्या लक्षात नाही आलं की दोन हजार सव्वीस पर्यंत असताना का काढलं, मग लक्षात आलं यांनी दोन चालबाजी केली. ही ऑक्शनमध्ये फोर्टी वन पर्सेंट जास्तीचे पैसे देऊन ऑक्शनमध्ये घेतली, पण नंतर लक्षात आलं अरे आपण काहीतरी चुकलो आणि तिकडे दिल्लीच्या दारूचं काही गणित जमत नाही आहे. मग अध्यक्ष महाराज त्यांनी पहिलं काम काय केलं, काही अधिकाऱ्यांना मायनिंगच्या हाताशी धरलं. जो ग्रेड फाईव्हचा कोळसा हा ऑक्शनमध्ये त्यांना दिला गेला, त्याला ग्रेड टेन म्हणून सर्टिफिकेट घेतलं आणि पर टन सतराशे पन्नास रुपये रॉयल्टी वाचवली. करोडो रुपयाची गडबड अध्यक्ष महाराज, करोडो रुपयाची. आणि अध्यक्ष महाराज मग दुसरं पुन्हा याच्यासाठी हे सुरक्षा रक्षकाचं काम कमी केलं की त्याच्या लक्षात आलं स्थानिक आहे, हे जर स्थानिक असेल तर हे सांगतील चोरी केली तर काय होते, कारण त्याला तर चोरी करण्याची इच्छा आहे, त्याला असं वाटतं की विदाऊट रॉयल्टी मी जास्तीत जास्त माल काढला पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महाराज त्यांनी बाहेरचे सुरक्षा रक्षक आणले. आता माननीय मंत्री महोदयांना माझं स्पेसिफिक हे सर्व कागद माननीय मंत्री महोदयांना देतो, कारण एक गोष्ट खरी आहे, ते असं म्हणू शकले असते मी उत्तर देणार नाही, पण कदाचित त्यांची निवड देवानीच केली असेल शेतकऱ्यांच्या वतीने की शेतकऱ्यांच्या बाजूनी त्यांनी उत्तर द्यावं, म्हणून ते चुकीने निवेदन द्यायला आले आणि तिथं सापडले, नाही तर भोगे साहेब तर ग्रामविकासकडेच पाठवणार होते. त्यांनी ठरवलंच होतं की हे ग्रामविकासकडे पाठवलं पाहिजे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय उत्तर द्या.
मग आता फक्त माझे स्पेसिफिक तीन प्रश्न आहे ज्यातून माझं समाधान होईल.
आपण बोला बोला.
तीन प्रश्न. एक, की ही माइन्स बंद करण्याचं आश्वासन जोपर्यंत स्टॅम्प पेपरवर जे शपथपत्र आहे ज्याच्यावर तीन सिंह आहे एक गुप्त आहे, पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर आहे. तुम्ही अतिशय स्पष्टपणे त्या स्टॅम्प पेपरवरच्या नुसार आणि सरकारच्या विविध विभा-, विविध विभागांनी दिलेल्या निर्देशानुसार जोपर्यंत याची पूर्तता होत नाही तोपर्यंत माइन्स आपण बंद करणार का? नंबर दोन, या संदर्भामध्ये हे मला जाणीव आहे की तुम्ही उद्योगमंत्री आहात, तुम्हाला महाराष्ट्राची चिंता आहे, पण आम्हालाही आमच्या जिल्ह्याची चिंता आहे. माइन्स जेव्हा येतं, हो आमचंही अध्यक्ष महाराज नक्कीच देशावर प्रेम आहे, देशावर काय आमचं प्रेम कमी नाही आहे, तुमचं जेवढं आहे तेवढंच प्रेम आमचंही आहे. पण अध्यक्ष महाराज आम्हालाही जगायचं आहे ना, एवढं प्रदूषण होत आहे, हे खरं आहे की लहानपणापासून आम्ही म्हणतो देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए, सिलसिला ये बाद मेरे यूं ही चलना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारतीय रहना चाहिए, हे आम्हाला वाटतं अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, पण याचा अर्थ असा नाही की भारतासोबत आम्हालाही तर राहावं लागेल ना अध्यक्ष महाराज, नाही तर आम्ही संपलो आणि हे भारत रहना चाहिए. अध्यक्ष महाराज, त्या ठिकाणी तो कोळसा कुठे जातो अध्यक्ष महाराज? आमच्या जिल्ह्याच्या उद्योगांना मिळत नाही, तो विदर्भाच्या उद्योगांना मिळत नाही. सूड आमचा घेतात, आनंद ते घेतात, आग आमच्या घराला लावतात आणि थंडीमध्ये ते शेकतात. अध्यक्ष महाराज, म्हणून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांची नोकरी, शेतकऱ्यांची जमीन घेतल्या जात नाही, जो नाला बंद केला तो सुरू होत नाही, जोपर्यंत रस्ता त्यांनी फोडून टाकला तो रस्ता पुन्हा पूर्ववत करत नाही, तोपर्यंत उद्योग मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की त्यांनी ती माइन्स बंद करण्याचं स्पष्ट आश्वासन सभागृहात द्यावं. आणि जर तुमच्यावर कोणाचा दबाव आलाच तर चुपचाप मग त्याचं नाव सांगा, मग डाव्या कडव्या विचारसरणीला कसं अटकवायचं ते मीही पाहिल, पण तुम्ही मात्र उत्तरात सकारात्मक उत्तर द्यावं एवढी मी आपल्याला हात जोडून शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य आदरणीय सुधीर मुनगंटीवार साहेबांनी चंद्रपूर जिल्ह्यातला Aurobindo Realty and Infrastructure Private लिमिटेडचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. एकतर सभागृहाची ही सांघिक जबाबदारी आहे म्हणून नक्की सुधीर भाऊंच्या या अर्धा तास चर्चेला मी उत्तर देणार आहे, परंतु सुधीर भाऊ, याच्यातले आपण जे विषय सांगितलेले आहेत त्याच्यातले काही ॲफिडेव्हिट देखील तुमच्याकडे आहेत आणि याच्या संदर्भात जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी देखील बैठक घेतलेली होती आणि त्या बैठकीमध्ये देखील या कंपनीनं नक्की काय केलं पाहिजे, किती लाखांना जमीन विकत घेतली पाहिजे, किती जमीन विकत घेतली पाहिजे, कशा पद्धतीनं जमीन विकत घेतली पाहिजे, सुधीर भाऊंनी जो मुद्दा मांडला त्या रस्त्याचं नक्की त्यांनी काय केलं पाहिजे, याचं सविस्तर मिनिट्स देखील तयार केलेले आहेत. परंतु एक वस्तुस्थिती खरी आहे की सुधीर भाऊंनी सांगितलं की त्याच्यानंतर त्याच्यावर काही देखील कारवाई झाली नाही. काही जमीन त्यांनी सव्वीस लाखांना खरेदी करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्याबद्दल दुमत काय असण्याचं काही कारण नाही. परंतु एखादी कंपनी इथं आल्यानंतर खनिकर्म विभागानं माइन्स तिथं दिल्यानंतर त्या सगळ्या शेतकऱ्यांचा देखील फायदा झाला पाहिजे, शेतकऱ्यांना देखील न्याय दिला पाहिजे. ही भूमिका जशी सुधीर भाऊंची आहे तशी वैयक्तिक माझी देखील भूमिका आहे. आणि म्हणून सुधीर भाऊंना मी जरी माझ्या अखत्यारीतला हा विषय नसला, ग्रामविकासचा असला तरी देखील तरी देखील पुढच्या पुढच्या सोमवार किंवा मंगळवारी पुढच्या सोमवार किंवा मंगळवारी तिथले आयुक्त, तिथले जिल्हाधिकारी, खनिकर्माचे सगळे अधिकारी, ग्रामविकास मंत्री यांची एक बैठक आयोजित केली जाईल. आणि जोपर्यंत ही बैठक होत नाही तोपर्यंत सुधीर भाऊंनी जी मागणी इथं केलेली आहे की हे बंद करायचं, तोपर्यंत ते बंद ठेवलं जाईल.
देतो. सोमवार, मंगळवार, बुधवारी चालेल, कारण अधिवेशन तर अठरापर्यंत आहे, पण तोपर्यंत माईन्स बंद करण्याचा आदेश पी एस जरी नसले तरी ओ एस डीच्या माध्यमातून काढावे एवढीच विनंती.
महेश शेठ, काय आपलं? महेश बालदी,
ते हा जरा स्कोपच्या बाहेरचा असला पण माझे युडीचे युडीचे उत्तर देणारे आमचे उदय सामंत साहेब इथे आहेत.
थोडक्यात घ्या, थोडक्यात घ्या आता. नाही, थोडक्यात घ्या, घ्या घ्या घ्या.
साहेब, बोलण्याआधीच तुम्ही थोडक्यात घ्या तर मग थोडकंच राहून द्या, जाऊन द्या. साहेब, असं आहे की सिडकोमध्ये अध्यक्ष महोदय, उदय सामंत साहेबांनी गेल्या अधिवेशनामध्ये म्हणजे एक वर्षापूर्वी सिडकोनी एकोणीसशे सत्तर साली ज्या शेतकऱ्यांची जागा घेतली त्यांना साडेबारा टक्के द्यायचे. एकोणीसशे सत्तर सालच्या चारशे सत्तर लोकांना द्रोणागिरी नोडमध्ये जागा दिली नाही. विधानसभेमध्ये मला आश्वासन मिळालं होतं की पुढच्या अधिवेशनापर्यंत त्यांना देऊ. ते अधिवेशन होऊन तिसरं अधिवेशन आलं. ही सिडको ही संस्था या चारशे सत्तर लोकांना प्लॉट देणार आहे का, हा माझा स्पेसिफिक एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की बारा जानेवारी दोन हजार चोवीसला बारा जानेवारी दोन हजार चोवीसला देशातील सर्वात मोठा अटल सेतू चालू झाला. सन्माननीय विश्वगौरव नरेंद्र मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं, पण त्या ठिकाणी असलेले दोन कनेक्टर, एक एम एम आर डी एचा कनेक्टर आहे जासईला, त्या ठिकाणी आजपर्यंत एक इंचही काम पुढे सरकलं नाही. माझ्या मला मान्य आहे उदय सामंत साहेब, तुम्ही पालकमंत्री पदावरून रायगडातलं गेलेत, पदमुक्त झालेत, पण आजपर्यंत आम्हाला पा, पालकमंत्रीच मिळाला नाही. त्याच्यामुळे हे अटल सेतू देशातला सर्वात मोठा सेतू आहे, पण त्याचे कनेक्टर आजपर्यंत जुळले गेले नाहीत. आणि तिसरा मुद्दा सिडकोलाच लागू नये, हाही कनेक्टरचाही सिडको आणि एम एम आर डी एचा आहे. तिसरा, नैनासारखं मोठं शहर नवनगर हे सिडको वसवतंय, पण त्याच्याकरता शासन आणि सिडको गंभीर आहे असं वाटत नाही. पण माझ्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी मुंबईत कुठेही भाषण करताना नैनाबद्दल बोलतात की ही तिसरी सिटी होणार आहे. निश्चित ती माझ्या मतदारसंघात होणार आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा शंभर टक्के फायदा होणार आहे. पण सिडको आणि शासन गांभीर्याने त्या नैना प्रकल्पाकडे पाहणार आहे का आणि तिथल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणार आहे का? ह्या एवढ्या तीन प्रश्न. उदयजी, तुम्ही मागे आश्वासन दिलं होतं की पुढच्या अधिवेशनाच्या चारशे सत्तर प्लॉट मिळतील, आजपर्यंत मिळाले नाहीत आणि न मिळालेल्या अशा या मुजोर अधिकाऱ्यांवर काय कारवाई कराल, एवढं जरा आश्वासन मिळावं.
मंत्री महोदय, मंत्री महोदय घ्या घ्या मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांची भूमिका ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की मी अडीच वर्ष पालकमंत्री म्हणून तिथं कशी काढली, दीर्घ बरोबर ना? आणि ते आता परत असं म्हणालेत की त्यांना पालकमंत्री नाही, तर माझी आपल्यामार्फत त्यांना विनंती आहे की भरत शेठची शिफारस सी एमकडे करून टाकावी, पालकमंत्री होऊन जातील. सन्माननीय सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला तो अतिशय महत्त्वाचा आहे. सिडकोला त्याचवेळी निर्देश दिलेले होते आणि ते निर्देशाचं सभागृहातल्या निर्देशाचं पालन जर अधिकारी करणार नसतील तर नक्की त्या संदर्भातली चौकशी केली जाईल, कारण एवढं सभागृहाला देखील एवढं हलक्यात घेऊन उपयोगाचं नाही, कारण आपण राज्याचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे प्रश्न मांडत असतो, त्याच्यात तरी सिडकोचा प्रश्न मांडलेला होता आणि मागच्या अधिवेशनात सांगून या अधिवेशनापर्यंत जर झालेलं नसेल तर त्या संदर्भात महेशजी आपण नक्की चौकशी करू. महेशजी पुन्हा आक्रमक होणार नाही त्याची दक्षता माझ्याकडनं घेतली जाईल, कारण मला जाताना पनवेलवरनं जायचं आहे आणि पनवेलला देखील त्यांचा फार मोठा तिथं संपर्क असल्यामुळं मला तिथनं कायम प्रवास, त्याच्यामुळं पण पुन्हा ते आक्रमक होणार नाही त्याची दक्षता मी घेईन आणि वेळ पडल्यास सिडकोच्या अधिकाऱ्यांना बोलून घेऊन या दोन दिवसामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये नक्की याच्यावर काय कार्यवाही करायची याच्यावर निश्चित निर्णय घेतला जाईल.
होल्ड आहे, होल्ड आहे. ठीक आहे. अडसड साहेब, काय आपलं प्रताप अडसड थोडक्यात घ्या, शेवटचं
हो हो एकदम थोडक्यात थोडक्यात. धन्यवाद मंत्री महोदय. फक्त एक मंत्री महोदय, एक थोडंसं दोन दोन मिनटं.
घ्या घ्या घ्या.
अध्यक्ष महोदय, आपलं मनपूर्वक आभार, आपण बोलण्याची संधी दिली.
काय कशावर बोलणार आहे आपण? काय बोलणार आहे?
ह्या माननीय सुधीर भाऊंनी जो अर्धा तास चर्चा मांडली आहे, जसं हो नाही तर त्याच्या जसं हो त्यावर स्कोपच्या बाहेरच जे आपले आता बालदी साहेब बोलले त्याच अनुषंगानं नाही, तोच प्रकल्पग्रस्तांचाच विषय आहे.
नाही संपली ना ते आता, तो विषय संपला की त्याच्यावर पुढे गेलो आपण. नाही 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 त्याच्यावर नाही, त्याच्यावर नाही.
थोडासा एकाच मिनिटाचा, जास्त वेळ बोलत नाही मी. अध्यक्ष महोदय, नाही, ज्या आपल्या कलेक्टिव्ह जबाबदारीचा जो आपण उल्लेख केला आणि त्या आधारावर आपण त्यांचं उत्तर दिलं, त्याच आधारावर शासनापर्यंत.
तुम्ही चिठ्ठी दिली होती. ठीक आहे, ठीक घ्या थोडं.
अध्यक्ष महोदय, कलेक्टिव्ह जबाबदारी म्हणजे प्रत्येक खात्याला मी उत्तर द्यायची माझी जबाबदारी नाही आहे. कलेक्टिव्ह म्हणजे सुधीर भाऊंनी जो मुद्दा मांडला त्याच्याशी उद्योग विभाग देखील थोडासा निगडीत होता, म्हणून मी ती सांघिक जबाबदारी घेतली.
सरकार म्हणून आता सध्या तुमच्यावरच जबाबदारी आहे. चला संपूया आता.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटा वाजेपर्यंत सभागृहाची विशेष बैठक भरेल. विशेष बैठकीत लक्षवेधी सूचना घेण्यात येतील. सभागृहाची नियमित बैठक सकाळी अकरा वाजता सुरू होईल.
खंडशः विचार व संमत करणे सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस.
माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार आलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की
महोदय, दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की हे जे काही विधेयक आहे हे विधेयक आपण डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये मांडलं होतं आणि त्यानंतर सभासदांची अशी इच्छा होती की याच्यावर विस्तृत चर्चा झाली पाहिजे आणि राज्य सरकारलाही या विधेयकाबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या अफवा होत्या त्या अफवांना योग्य उत्तर मिळालं पाहिजे आणि लोकशाही पद्धतीनं हे विधेयक मंजूर झालं पाहिजे म्हणून आपण हे संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवायचा निर्णय घेतला.
प्रस्ताव होता, आता प्रश्न टाकायचा होता खरं. आपण नेहमी एकदम घेतो.
या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये श्री चंद्रशेखरजी बावनकुळे माननीय महसूल मंत्री हे समिती प्रमुख म्हणून यांनी चांगलं काम त्या ठिकाणी केलं. या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये सन्माननीय श्री जयंतराव पाटील, श्री नानाभाऊ पटोले, श्री भास्करराव जाधव, श्री विजय वडेट्टीवारजी, डॉक्टर जितेंद्र आव्हाडजी, श्री दीपक केसरकरजी, श्री अनिल पाटीलजी, श्रीमती मनीषा चौधरी, श्री मंगेश कुडाळकर, श्री अजय चौधरी, श्री रणधीर सावरकर, श्री तुषार राठोड, श्री राजेश पाडवी, श्री रमेश बोरनारे, श्री सिद्धार्थ शिरो शिरोळे, श्री मनोज कायंदे हे विधानसभा सदस्य आणि यांच्यासोबत विधान परिषदेचे सदस्य श्री संतेज सतेज उर्फ बंटी पाटीलजी, श्री विक्रम काळेजी, श्री शशिकांत शिंदेजी, डॉक्टर मनीषाताई कायंदे, श्री सुनील शिंदेजी, श्रीमती उमाताई खापरे, श्री ज्ञानेश्वरजी म्हात्रे व श्री अमित गोरखे आणि त्याचप्रमाणे श्री अंबादासजी दानवे अशा प्रकारे या सर्व सदस्यांनी या विधेयकावर या ठिकाणी संयुक्त चिकित्सा समितीमध्ये काम केलं. पहिल्यांदा तर मी समिती प्रमुख आणि समितीच्या सर्व सदस्यांचे आभार मानतो की त्यांनी सातत्याने या विषयावर चर्चा करून क्लॉज बाय क्लॉज विचार करून त्याचप्रमाणे जवळपास बारा हजार सूचना या जनतेकडनं आल्या होत्या त्याचंही वर्गीकरण करून आणि आपला जो अंतिम अहवाल आहे तो अहवाल या सभागृहाला सादर केलेला आहे. मला हे विशेषतः नमूद केलं पाहिजे की हा अहवाल सादर होत असताना या अहवालाला कुठली डिसेंट नोट नाही. हा अहवाल जो आपल्या पुढे आलेला आहे याच्यामध्ये कुठली डिसेंट नोट नाही आहे. ही आनंदाची गोष्ट आहे जयंतराव, ही फार समाधानाची गोष्ट आहे. ते एक्झॅक्टली तुम्ही जे जे सांगितलं ते सगळं मान्य झालेलं आहे आणि तुम्ही काही चुकीचं सांगितलेलं नाही आणि काही चुकीचं केलेलं नाही. मुळामध्ये हा कायदा आणण्याचं कारण काय आहे?